नामवंत कंपन्यांच्या नावाचं लेबल लावून कपडे विक्री करणाऱ्या इचलकरंजीतील एका फर्मवर गावभाग पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 19 लाख रुपयांचे कपडे जप्त केले असून या प्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी पत्रकारांना दिली.
इचलकरंजीतील राधाकृष्ण चित्रमंदिर परिसरात एक तयार कपड्याचं दुकान आहे. या दुकानात नामवंत कंपन्यांचे बनावट लेबल लावून कपडे विक्री केली जात असल्याची तक्रार गावभाग पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पथकानं दुकानावर छापा टाकला असता नामवंत कंपन्यांचे स्टिकर लावून कपडे विकले जात असल्याचं स्पष्ट झालं. दुकानातील LP, Mukti Mughal, Being Human, Tommy Hilfiger, US Polo, Diesel यासह नामवंत कंपन्यांचे सुमारे 19,05,000 रुपयांचे कपडे जप्त केले. या प्रकरणी रंजन पाटणी, सुनील पाटणी आणि मधु पाटणी या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. यामध्ये मोठी साखळी असल्याची शक्यता असून त्या दृष्टीनं तपास सुरू असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक घाडगे यांनी सांगितलं.
ब्रँड किंगडम हे जे इचलकरंजीमधलं दुकान आहे, त्या दुकानावर छापा घातला असता त्या दुकानामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे जसं LP, Mufti Mughal, Being Human, Polo Assn, Paul Smith अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे बनावट गारमेंट्स, पॅन्ट्स आणि शर्ट्स तयार केलेले आढळून आले आणि एकूण मुद्देमाल याच्यामध्ये 19,04,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये 3 आरोपितांच्या विरोधात फिर्याद दाखल केलेली असून रंजन पटणी, सुनील पटणी आणि सौ मधु पटणी यांच्या नावे गुन्हा दाखल केलेला असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
इचलकरंजीत अशा प्रकारचा पहिलाच गुन्हा दाखल झाल्याचंही त्यांनी सांगितलं. पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, नवनाथ सूळ सहभागी झाले होते.